लॉकडाऊनमध्ये घ्या आपलं हक्काचं घर. फक्त 16 लाखात 2 BHK row बंगला आणि 25 लाखात 3 BHK बंगला. साईट वाशी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. आदित्य चव्हाण यांचे SS builders and developers. Phone 9028064242.
गेले 80 दिवस दुकाने बंद आहेत. कोरोनामुळे जीव धोक्यात जायला नको म्हणून लॉकडाऊन झाला, पण आता व्यवसाय बंद ठेवून तरी कसा चालणार? कोरोनामुळे नाही तर उपासमार होऊन जीव जायची वेळ व्यापारी वर्गावर आली आहे. खुद्द व्यापारी आणि त्यांच्या दुकानात काम करणारे हजारो कामगार आज दुकाने उघडण्याची वाट बघत चक्क आपल्या दुकानांच्या दारात बसले आहेत. अत्यावश्यक सेवा म्हणून सरकारने भाजीपाला, किराणा आणि बेकरी यासारख्या दुकानांना परवानगी दिली. यातच नागरिकांना सकाळी 7 ते 4 या वेळेत बाहेर पडण्यास मुभा दिली आहे. पण सद्य परिस्थिती पाहिली तर ज्या पद्धतीने लोक बाहेर पडत आहेत त्या गर्दीमध्ये कोरोनाच चिरडून मरतो की काय असं वाटत आहे. बाकीच्या ठिकाणी कोरोना होत नाही का? फक्त आमच्या दुकानातच कोरोना वाढतो का? असे प्रश्न व्यापारी वर्गातून विचारले जात आहेत. यामुळे काहीही नियम लावा पण व्यवसाय करायला परवानगी द्या अशी मागणी आता त्यांच्याकडून होत आहे. सरकार आणि प्रशासन यांच्या निर्णयावरच आता व्यापारी आणि त्यांच्या कामगारांचे भविष्य अवलंबून असणार आहे. Live मराठीसाठी सागर माळी, कोल्हापूर.
आजच आमचे Live मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.